पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर गंभीर आरोप झाले असून उपचारांसाठी आधी दहा लाख रुपये भरण्याची अड घातल्यानं गर्भवती तनिषा भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय विशेष म्हणजे तनिषा भिसे या भाजप आमदार अमित गोरके यांचे पीए सुशांत भिसे यांच्या पत्नी होत्या तरी देखील रुग्णालयानं वेळेवर उपचार दिले नाही या प्रकरणामुळे आता विविध संस्था आणि पक्ष या ठिकाणी आंदोलन करताना पाहायला मिळतात सकाळी शिवसेनेचं आंदोलन झाल्यानंतर आता काँग्रेस पक्षाच्या वतीनं देखील दिननाथ मंगेशकर हॉस्पिटल बाहेर आंदोलन करण्यात येत आहे भाजपा आमदारांचे पत्नी तनिषा बिसे या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या दीननाथ रुग्णालयाच्या विरुद्ध आणि त्यांच्या मुजोर कारभाराविरुद्ध काँग्रेसकडून हे आंदोलन करण्यात आलं सत्ताधारी भाजपा आमदारांच्या निकटवर्तीयांची जर ही अवस्था होत असेल तर आर्थिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमधील आणि सामान्य लोकांचे काय हाल करत असतील असा प्रश्न देखील यावेळी काही आंदोलकांकडून उपस्थित करण्यात आला नाही

देवेंद्र फडणवीस बोललो नाही एका बस ड्रायव्हरला तुम्ही काढता एका मिनिटात या प्रशासनाकडे येऊन आज पुण्यामध्ये कार्यक्रम असा उद्या त्यांचा पुण्यामध्ये कार्यक्रम आहे त्यांनी ताबडतोब याच्यावर कारवाई केली पाहिजे आणि हे जे आहे, शासन त्याच्यावर प्रशासकीय वचक राहिलेला नाहीये त्यांचे धागेदोरे वरपर्यंत आहेत ते कुणाच्या बापाला घाबरत नाही आणि जेव्हा जेव्हा फडणवीस घाबरतात तेव्हा पुलिस समोर करतात आज आम्हा आया म्हणून आलो इथं कोणता पक्ष नाही कोणता हेतू नाही उल्हडबाजी नाही फालतुगिरी नाही आम्ही फक्त जा विचारायला आई म्हणून आणि प्रशासनाला आणि दवाखान्यामधल्या लोकांना आम्ही याच्यानंतर अमितेश कुमार पोलीस कमिशनर भेटणार आहोत त्याच्यानंतर महानगरपालिका कशाला एक रुपया पाडा लात मारा यांच्या डॅश डॅश वर हाकलून द्या यांना आणि काय अभियान करा हे

आणि ह्या कोणत्याही अटी शर्ती धर्मदाय आयुक्तांच्या पाळल्या जात नाहीयेत यांना लाज वाटली पाहिजे एका आईचा वध केला वध म्हणते मी वध पुन्हा सांगते वध कारण दोन मुलं आज आईच्या दर झाले अनाथ झाली सात या महिन्यातली ती पाळ

पोलीस काहीच सांगत नाही पोलीस फक्त आम्हाला बोलवत आहे आम्ही तर म्हणला चार महिला चार आया जातायत कोणत्याही पक्षाची भूमिका घेऊन नाही चालू आहे आया म्हणून आले कोणती ठेवला तरी आम्हाला जाऊ देत नाहीये म्हणजे किती फडणवी साहेब घाबर घाबरता तुम्ही आणि कुणाला घाबरताय रुग्णालय प्रशासन आहे त्यांना पार्टिसिप आणण्याचा प्रयत्न सुरू मंगेशकर एवढा मोठं नाव असल्यामुळं देवेंद्र फडणवीस यदा कदाचित त्यांच्यावर आशीर्वाद ठेवत असते 우리는 다시 시작할 것입니다. 그리고 특히 아야 완전히 시작할 것입니다. 할라 볼라고! 할라 볼라고! 이 정도면 할라 볼라고! 파키아스칼 호스피털! 네! 네! 파키아스칼 호스피털! 힌디! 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 할라 볼라고! 할라 볼라고! 여러분, 조금 더 쇼핑을 해보십시오.